मित्र विशाल, सर्वप्रथम कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकासंदर्भात असा कुठलाही प्रश्न नसेल ज्याचं तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रश्नाचं उत्तर देत नाही. आणि शेकन शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात भरपूर सारे शेतकरी एक सगळ्यात जास्त आणि महत्त्वाचा प्रश्न विचारत आहेत की सर, कापूस पिकाची तिथं वाढ होत नाही, नेमकं काय करणं गरजेचं आहे, आपण काय उपाययोजना करू शकतो जेणेकरून कापूस पिकाची वाढ होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात अगोदर जाणून घेऊया कापूस पिकाची वाढ काय हो का होत नाही आणि त्याच्या पाठीमागं काय कारण आहे. नेमकं कारण जाणून घेतल्यानंतर आपण तिथं उपाययोजना वेगवेगळ्या तिथं करू शकतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत झालेलं काय आहे, आपण जर मराठवाडा किंवा विदर्भ यांसारख्या भागामध्ये जर विचार केला तर जुलैच्या पंधरवाड्यामध्ये, पहिल्या पंधरवाड्यामध्ये तिथं भयंकर असा पाऊस झाला होता आणि एकंदरीत जास्त पाऊस झाल्यामुळं जी काही जमीन आहे तर ती वापसा कंडिशनवर तिथं आलेली नाही. शेतकरी मित्रांनो, त्यातली त्यात ज्या शेतकऱ्यांनी वीस ते पंचवीस जूनच्या दरम्यान कापूस पिकाची लागवड केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांच्या कापूस पिकाला तिथं वाढ होण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. आता एकंदरीत जर तुम्ही माझा हा कापूस पिकाचा जर प्लॉट पाहिला तर हा पाच जूनची लागवड आहे आणि त्यातली त्यात अजून एकंदरीत जर विचार केला तर हा कापूस जो आहे तर तो माझ्या खांद्याला लागतोय आणि हा जो कापूस आहे तर तो कमरेला लागतोय. याच्या पाठीमागचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, ही जी कापूस बियाणं आहे तर ते वेगळं आहे, हे जे कापूस बियाणं आहे तर ते वेगळं आहे. दोन सऱ्यामधला फक्त फरक आहे, परंतु अंतराचा जर विचार केला तर हे जवळपास एक फूट एक्स्ट्रा वाढलेलं आहे, जास्त वाढलेलं आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. कारण शेतकरी मित्रांनो, हे जे वाण आहे तर ते जास्तीत जास्त फुटवा करतं. थोडं पाठीमागं जा आणि एकंदरीत तुम्ही इथं पाहू शकता आपल्या कापूस पिकाला सध्या किती तिथं पातेधारणा वगैरे झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, एकंदरीत आता आपण मेन मुद्द्याकडे परत वळूया, आपण थोडं बाहेर गेलो होतो. तर कापूस पिकाची वाढ का होत नाही तर पाणी साठून राहिल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये जी काही वापसा कंडिशन आहे तर ती लवकर तिथं न आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ती वापसा कंडिशन येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम काय करायचं आहे, जे मी सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये केलेलं आहे, तर आपल्या जमिनीची जी काही मशागत असते, आता तुम्ही इथं पाहू शकता पूर्णपणे जमिनीची जी दोन ओळीमधली जी मशागत आहे तर ती लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची जी काही वापसा कंडिशन आहे तर ती लवकर आलेली आपल्याला पाहायला मिळेल. आता जमिनीची मशागत कशा पद्धतीने करायची शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिला असेल माझा माझा स्वतःचा कापूस पिकाचा व्हिडिओ तर त्याच्यामध्ये पूर्णपणे गवत होतं. तर आता याच्यामध्ये तुम्हाला गवत दिसतंय का, तर दिसणार नाही. जमिनीची मशागत एकतर तुम्ही बैलाच्या सहाय्याने कोळपणी वखरणी वगैरे करू शकता, डावरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला खत व्यवस्थापन सुद्धा सांगणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा पहिला सल्ला आहे, जेणेकरून तुम्ही वखरणी, डावरणी, कोळपणी आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. जमीन लवकरात लवकर भुसभुशीत होऊन जाणं तिथं गरजेचं आहे. आता आपल्या या कापूस पिकामध्ये तीन वखरणी केलेल्या आहेत आणि एकदा आपण डायरेक्ट ट्रॅक्टरच्या सहाय्याने जी छोटा ट्रॅक्टर राहतो तर तो कापूस पिकामध्ये घालून जी काही आपण माती भरणी आपल्या कापूस पिकाला तिथं करून घेतलेली आहे. तर हे एक सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला सध्याच्या काळात करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या पर्यायाकडे जर वळलो तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर ते म्हणजे खत व्यवस्थापन.
आता शेतकरी मित्रांनो, जे विद्राव्य खतं असतात तर ते तुम्ही फवारणीद्वारे देऊ शकता, परंतु बाकीचे जे खतं आहेत तर ते जमिनीमध्ये आपल्याला डायरेक्ट टाकणं गरजेचं आहे. आता विद्राव्य खताचा मी तुम्हाला पर्याय सांगतो. <coughs> विद्राव्य खतामध्ये जर आपण वळालो तर आपल्याला तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताची फवारणी लवकरात लवकर आपल्या कापूस पिकावर करून घ्या. तीन एकोणावीस एकोणावीस प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला शंभर ग्रॅम तिथं घेणं गरजेचं आहे आणि आपल्याला ती फवारणी करू शकतात. आपण तो याच्यासोबत कोणतंही कीटकनाशक, कोणतंही बुरशीनाशक फवारणीमध्ये तिथं वापरू शकता. आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनाचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो तुम्ही दहा सव्वीस सव्वीस डी ए पी किंवा शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा, चोवीस चोवीस झिरो आठ यांसारख्या खताचा आपल्याला प्रति एकरासाठी पंच्याहत्तर किलो तिथं सध्याच्या काळात वापर करायचा आहे. आणि याच खतामध्ये सगळ्यात महत्त्वाचं खत म्हणजे अमोनियम सल्फेट. आपल्याला अमोनियम सल्फेटयुक्त जे खतं आहेत आपल्याला प्रति एकरासाठी चाळीस किलो याच खतामध्ये मिक्स करून तिथं वापरायचं आहे. जेणेकरून शेतकरी मित्रांनो जे अमोनियम सल्फेट हे जे खत आहे तर याच्यामध्ये नत्राचं प्रमाण जास्त असतं आणि एकंदरीत झटपट आपल्या कापूस पिकाला तिथं लागू होणार आहे आणि लवकरात लवकर लागू होत असल्यामुळं इतर खतांच्या तुलनेत अमोनियम फॉर्मॅटमध्ये असलेले हे खत आहे तर लवकरात लवकर आपल्या पिकाला लागू होतं आणि पुन्हा एकदा आपलं जे कापूस पीक आहे तर ते जोमदार तिथं वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात आली का, जमिनीची वापसा कंडिशन लवकरात लवकर न आल्यामुळं त्याच्यासोबतच कापूस पिकाची वीस ते पंचवीस दिवस म्हणजे पंचवीस जूनला लागवड झाल्यामुळं म्हणजे उशिरा लागवड झाल्यामुळं आपली जी जमीन आहे तर ती वापसा कंडिशन लागवड झाल्यामुळं आपल्या कापूस पिकाची तिथं म्हणावं तशी वाढ झालेली नाही आणि त्यातली त्यात वापसा कंडिशन न आल्यामुळं आणि प्रॉपर आपल्या शेतकऱ्याला जास्त पाऊस, दीर्घकाळ पाऊस चालू राहिल्यामुळं जी काही मशागत होती तर ती करता येत नव्हती. तर ह्या सगळ्या कारणांमुळं आपली जी कापूस पीक आहे तर ती तिथं वाढत नाही. तर मी तुम्हाला दोन पर्याय सांगितलेले, दोन्ही पर्याय आपल्या कापूस पिकात सध्याच्या काळात लवकरात लवकर करून घ्या. आपल्या कापूस पिकाची पुन्हा एकदा जोमदार वाढ व्हायला तिथं सुरुवात होणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.